आता पहिली गणेश पूजन करणार, नंतर नैवेद्य वगैरे दाखवणार.
ओके.
नैवेद्य दाखवल्यानंतर सगळं.
मंदिराजवळ. आणि आता शीतल पण रेडी होऊन इथे आली आहे. ही बघा, ह्या बघा, ह्या बघा, तोंड लपवून जाता. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे पार्ट 2मध्ये. फर्स्ट पार्टमध्ये तुम्ही बघितलात की देवदिवाळीची तयारी कशी कशी केली जाते. तिथे शीतलने तुम्हाला दाखवलं होतं की पूर्ण मंदिराच्या बाहेर कसं ते साफसफाई करते. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी मग जेवण वगैरे असतं, मंदिर वगैरे सजवतात. तर ते तुम्ही फर्स्ट पार्टमध्ये बघितला. तर सेकंड पार्टमध्ये तुम्हाला मी दाखवतो. इथे मंदिराच्या इथे आलं मी, पावनादेवी मंदिर आहे ना, पावनादेवी मंदिर ना. तर आम्ही आता इथे आलो आहे पावनादेवी मंदिरच्या इथे. तर इथून काय करतात मला एकदा सांग ना.
देव वगैरे आता बाहेर निघणार आणि लिंगेश्वराचं मंदिर आहे तिकडे जाणार.
आणि तिथून मग
तिथून मग आपलं कुरकाळ्याच्या इकडे.
शीतल तर नाही इथे आली आहे. तुम्ही चला, तुम्ही तुम्हाला जसं जसं मला समजेल तसं मी तुम्हाला शूट करून दाखवेन.
हॅलो.
मित्रांनो, आता लिंगेश्वरच्या इथून देव जे आहेत या कुळकाच्या मंदिरात आले आहेत भेटीसाठी. बघा देव आलेले तिथे. दादा बोल, हे आता हे कसली म्हणजे काय आहे? पूजा कसली चालू आहे?
ही पूजा आता पहिल्या दिवशी आमचं वार्षिक ज्यावेळी असतो देवदिवाळी, ते पहिलं स्थळ 12चा चव्हाटा असतो आणि दुसऱ्या दिवशी आज आमचा 12चा कुळकार.
हम्म. हम्म.
हे सगळे खांबकाटे वगैरे घेऊन निशाण घेऊन आमच्या या स्थळावर देव येतात.
हो.
त्यासाठी आता पहिली गणेश पूजन करणार, नंतर नैवेद्य वगैरे दाखवणार.
ओके.
नैवेद्य दाखवल्यानंतर सगळं पब्लिक जे आहे ते आमच्या गावाचं सगळं हे करून आपल्या पद्धतीने वार्षिक पूर्ण करून घेणार इथलं.
हम्म.
असे 5 दिवस 5 ठिकाणी देव फिरायला जातात आणि 5 स्थळांचे भेटी घेतात आणि 5व्या दिवशी आमची जत्रा असते.
ओके. ओके.
जत्रेच्या दिवशी तुम्ही असालच, त्यावेळी बघूया.
हो हो, ठीक आहे.
हां, तोपर्यंत पूजा अर्चा बघा.
तर हा मित्रांनो, आता ती जसं तुम्हाला तिकडून दाखवलं होतं की लिंगेश्वरच्या इथून देव घेऊन निघाले होते, ते आता इथे आलेत या मंदिराजवळ, कुलकाच्या मंदिराजवळ. आणि आता शीतल पण रेडी होऊन इथे आली आहे, ही बघा.
येस.
शीतल, कुठे होतीस तू एवढा वेळ?
कशी दिसते?
किती वाट बघत होतो?
घरी होती मी, घरी होती. अरे माईक दिलाय, थांब लावते.
रेडी. साडी बिडी घालत होती.
दीप साडीवर कसं वाटत नाही.
आणि हे बघा
आणि हिला तर ओळखता, पण ही माझ्या ताईची मुलगी भक्ती, तर ती आमची व्हिडिओ बघते, तर ती बोलते ते ताई तू व्हिडिओ बनवतेस ना, कसं वाटतंय तुला व्हिडिओ आमचे?
जान्हवी. आता शीतल,
अरे,
सांग त्यांना लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा म्हणून.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हा तर
हा आता शीतल, आता तू सांग मला, आता मंदिरात का आता देव घेऊन आला होता का?
काय आता देव घेऊन येणार, मग आता आले ना देव शूट, पण मी घरी होती तेव्हा.
हा, देव घेऊन आला. हो हो हो.
तर पूजा वगैरे करतील, त्याच्यानंतर इथे गाव जेवण बसले तिकडे दाखवेल दीपक तुम्हाला.
आता गणेश पूजन आहे ना? हम्म.
तर गाव जेवण आणि इकडे सगळे बायका असतात, म्हणजे तिकडे नाही जात जेवण, मुलं लोकच वाढतात, जेंट्स लोकच वाढतात.
हम्म. हम्म.
तर तिकडे जेवण वगैरे वाढतील आणि त्याच्यानंतर मग पुन्हा एकदा वार म्हणजे हे कसं देव येतात ते असणार, मग देवाची पूजा वगैरे करणार, मग ताट ओवाळणार, मग फुलं वगैरे वाहणार सगळ्यांना आणि मग झालं.
हम्म. ठीक आहे मग.
काकी आणि सगळी मस्तपैकी रेडी झाली आहेत. आणि नंदू आते पण इलिया, ही माझी नंदू आते. हा काय नाही दिसतात तुम्ही, दिसतात तुम्ही. चला ते बोल काय मग कसं वाटतं तुका मायराक येऊन? होय माका पण भारी वाटता. आईची पण मस्तपैकी तयारी झाली हा.
आता काकी.
सांगेन दर सणाक येता.
दर सणाक येता.
खयच्या वहिनी घेऊ? दिशा वहिनी
ही तन्वी वाहिनी.
आणि तनी वहिनी तळी बिळी रेडी करून झाली आहे देवासाठी.
पण जरा लाजता.
आणि आमचा बायो पूर्वा आणि क्षितिजा. क्षितिजा का लाजते, लाजाचा काय विषय? आणि सुवर्णताई.
हाय.
सुवर्णताई कसं वाटतं मग आता देव येतले आपल्याकडे, कसं वाटला? छान वाटलं ना? आणि आमचे व्हिडिओ कसे वाटतात तुका?
छान वाटतं.
बघतोस ना? तर चला आता इकडे सगळे आजी बसले आहेत. हा हो हो
येत ना. आम्ही बसता आहे बसता वहिनीकडे येता.
जावा जावा.
आहे पण आमची इलिया आहे.
हा.
बघितलंस देव इल्ले तेव्हा भारी वाटला?
काय? होय. हा.
कसं वाटला?
बरा वाटला.
<laughs> चला इकडे रांगोळी काढलेली दिसता. थोड्याच वेळात कार्यक्रम चालू होईल. दीप्या काय मित्र पण इल्यात? अरे लाजता.
मित्र दीपापेक्षा लय हे दीपक तुमच्या ह्याच्यातलं वाटता, वर्गातलं वाटता, मोठं नाही वाटत थोडं.
मी वर्गातले नाही, ते मामाचेच पोरगे आहेत ते.
ए शीतली, चल आपण जाऊया.
चल कुठे जायचं?
मग कशी शीतल बोलली होती की इथे आता गाव जेवण असतं. बघा इथे पूर्ण मोठी पंगत बसली आहे. बघा मित्रांनो, मगाशी मला दाखवलं होतं की बघा इथे पूजा चालू होती. बघा देवाला नैवेद्य वगैरे दाखवला आहे. बघा देव पण इथे आहेत. शीतल, आता जेवण वगैरे झालं, आता पंगत वगैरे झालं, तर मग आता ह्याच्यानंतर काय असतं?
आता इकडे मी बोलली ना मगाशी, आता वारं काढणार देव, हा, आणि नंतर मग सगळे लोकच पाया पडणार, मग झालं.
काय? आणि नंतर
असा कार्यक्रम 5 स्थळांवर होतो. हे दुसरं स्थळ सांगितलं असेल ना प्रवीणदाने तुला?
नाही.
हे दुसरं स्थळ असतं.
ओके, पहिलं कुठलं मग?
पहिलं इकडे सकलवाडी, दुसरं हे.
ओके, आणि दुसरं हे, तिसरं. ओके, म्हणजे हां, तो पहिल्यांदा बोलला की 5 स्थळ झाल्याच्या नंतर मग जत्रा असते.
तरी मला नाही माहिती. मी तुझ्याकडे बघत होती मगासपासून.
काय एवढं छान दिसतंय, एवढं छान दिसतंय.
हा नाही.
मित्रांनो, आता कार्यक्रम चालू होता दुसरा. तर जसे आपल्याला मगाशी लिंगशाहीतून देव भेटीला आलेले, तर देव वगैरे पूजा वगैरे होऊन आता नैवेद्य वगैरे दाखवून आता देव पुन्हा आता चालले.
पुढे पुढे राहू दे.
आता दीपक गेलाय देवाच्या पाया पडायला. कोण? ओंकार, तू पाया पडलास?
हा, पडले.
चला, सगळे ते पाया पडून झाले.
झालं, आता जेवतले बायका बाकी.
रांगोळी.
हे आपल्या दीपक.
तू पाया पडलास देवाच्या?
पडतो.
पाया पडलं बाबू?
पडतंय.
पाया पडला बाबू? तुम्ही पण पाया पडा आमच्यासोबत.
तुम्ही पण पडा आमच्यावर.
हो, पडतंय पडतंय.
त्यांना सांगितलं मी, तुला थोडी सांगितलं. दीप, कसा वाटला तुला कार्यक्रम?
छान वाटला.
हा,
पहिल्यांदा पहिल्यांदा म्हणजे मी पहिल्यांदा असं काहीतरी बघितलं.
असा कार्यक्रम.
आमच्याकडे नॉर्मली महाशिवरात्रीच्या जत्रेशिवाय काय नसतं.
हा, कसं वाटलं पण?
तर मला आणि हा मी असं कुठे जात पण नाही कुठे आमच्याकडे.
हा,
पण तुमच्याकडे असं बघितलं की असं देव वगैरे येतात, कसं नाच त्यांना कसं आणलं तर स्वागत करून काय, हा त्याचं मी पहिल्यांदा बघितलं.
खूप छान वाटलं. वारा येतात त्यांच्या. ही परंपरा खूप छान वाटते.
पाया पडत जोड्याने.
चल.
मी धरते मोबाईल.
साकीमा आमचा व्हिडिओ काढते. साकीमा आमचा व्हिडिओ काढते. काय चाललं घरी?
घरात चालली बाबांका घेऊन.
जा.
चल दे मी काढते.
हा
वाटले सगळे बाकी बाकी नाही बाबाचो. हा काय घेऊचो होता म्हणून.
हा.
ह्या बघा, ह्या बघा, तोंड लपवून जाता. हे आहे घेऊन जाता.
ताडपत्री घे, इकडे वाढूया. बाई, ती ताडपत्री नाही बसा ना
मित्रांनो, आता सगळेजण जेव बसले. दीप, माझ्याशिवाय जेवायला बसलास ना? आत्या आणि बसले जेव. आते काय आणू?
आता हे भात वाढून ठेवले नाही. डाळ कोण घेतलो?
हे बघा, वाडीतल्या सगळ्यांचं जेवण झालं. हे बघा, पुरुष मंडळी पण जेवतात.
नाही, तुमच्याकडे आम्ही जेव घेणार दुपारी. देतो ना भांडी. हे रिकामा बॉक्स झाला ते चव्हाण एक द्या बाबू.
ए ह्याका ह्याका भात वाडा, भात.
भात नाही, भात बीत काय नाही. हे त्या चव्हाण एक देऊन टाका रिकामा बॉक्स.
ह्याका भात वाडा.
भात घेऊन ये रिकामा डबं भरून घेऊन जातो बॉक्स भरून.